आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाण्यात एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोटरसायकल चोरीबाबतचा गुन्हा दाखल होता. पंचवटी पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी तात्काळ तपास हाती घेत सीसीटीव्ही फुटेज तसेच गोपनीय माहितीच्या आधारे तपास करत सागर उर्फ सॅगी रमेश सकट, वय पंचवीस, राहणार द्वारका सर्कलजवळ, नाशिक व एक विधी संघर्षित बालकास ताब्यात घेत मोटरसायकलीच्या चोरीबाबतच्या चार गुन्हे उघडकीस आणले. सदरची कामगिरी पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट, पोलीस उपनिरीक्षक संत संपत जाधव, शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, लोणारे, गायकवाड, अंकुश काळे, परदेशी, बहीकर, वायकंडे, चितळकर, पवार, शिंदे आदींनी केली. सदरचा गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार महेश नांदुर्डीकर करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.